तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने कपिलेश्वर धर्मशाळा येथे माहूर तालुका व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने एका विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये काँग्रेसचे नांदेड जिल्हा अध्यक्ष राजेश पावडे यांच्या अध्यक्षतेखाली माहूर तालुक्यातील दोन्ही जिल्हा परिषदा व चार पंचायत समितीमधील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या बैठकीमध्ये जिल्हाध्यक्ष राजेश पावडे यांच्या समवेत कार्याध्यक्ष बालाजी चव्हाण, पक्षनिरीक्षक व अजीज कुरेशी, शहराध्यक्ष अल्पसंख्याक सेल, जिल्हा सचिव काँग्रेस कमिटी अनिल पाटील चिमेगावकर, किसन राठोड, जिल्हा सरचिटणीस आनंद पाटील तुपदाडे यांच्यासह हजारो काँग्रेस नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गोपाल चव्हाण, माहूरगड.
आमचे दुसरे सहकारी मित्र आणि निरीक्षक म्हणून नेमलेले आमचे बालाजी चव्हाण, विमुक्त भटक्याचे आमचे मोहनजी राठोड, मंचकरावजी देशमुख, आनंदा तुपदाळे, आमचे अजितभाई, अजीज कुरेशी साहेब, जब्बारभाई, सगळे पक्षाचे नगरसेवक निसारभाई, राजू सौंदरकर, विक्रम राठोड, उपस्थित असलेले सर्व पक्षांचे कार्यकर्ते, मित्र हो, बऱ्याच दिवसापासून आपले काँग्रेसचे काही कचरा गेला आणि जे इमानदार माणसं आहे ते आजही काँग्रेसमध्ये आहे आणि काँग्रेस मजबूत करण्यासाठी अहोरात्र मेहनत करत आहे साहेब. तरी जिल्हाध्यक्षाला विनंती करतोय, काँग्रेस इथं संपणार नाही, 3 पट वाढवण्याचा काम तुपदाळे असेल, मी असेल, मंचकराव असेल, आमचे जुने सहकारी असेल, मोहन राठोड असेल, निसारभाई असेल, मित्र हो, एका जीवाने काम करण्याचं काम या तालुक्यामध्ये आम्ही करतोय. गेल्या 35 वर्षापासून आम्ही पाहिलं त्या काँग्रेस पक्षाचा कमकुवत असताना आम्ही इथं जिल्हा परिषद वानोळा एक असेल, 2 पंचायत समिती असेल, ते आपल्या ताब्यात आहे. उद्या कोणी काही म्हणत असेल युतीसाठी साहेब आमची विनंती आहे, आपला जे ताबा आहे आपण जर सोडला तर उद्याला आपल्याला काहीच मिळणार नाही, म्हणून मी विनंती करतोय. कार्यकर्ते आम्ही देतोय, जुने कार्यकर्ते आहे, लढण्यास सज्ज आहे, दोन्ही पंचायत समिती आपल्याकडे माणसं आहे, दोन्ही जिल्हा परिषद आहे आणि ताकदीने आपण लढू. तुमचा आदेश राहिल्यावर तुम्ही जसे माणसं देसाल तसे माणसं देऊ आणि पक्षानं जे निर्णय घेईल आम्ही तुमच्या सोबत राहील. पण मित्र हो, आपल्याला या तालुक्यामध्ये बरेचसे लोक म्हणतात काँग्रेस नाही आहे, पण मित्र मी तुम्हाला एका महिन्यामध्ये मग तुपदाळे असेल, आमची पूर्ण नवीन टीम जे आहे ते जोमानं काम करत आहे.
दलित, मुस्लिम सर्व जातीला, धर्मपेक्षा अपेक्षा सगळ्याला घेऊन चालण्याचा काम हा काँग्रेस पक्ष करतोय आणि मतदार बी काँग्रेस पक्षासोबत आहे साहेब. कोणी गेला, किशन राठोड नेता आहे, गेला दुसऱ्या पक्षात, त्याच्यासोबत जनता नाही, लक्षात ठेवा. जनता ही आपल्या सोबत आहे. दीन दुबळ्यांचा काम करण्याचा काँग्रेस पक्ष नेहमी मेहनत करते. मग ते आंदोलन असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आम्ही 35-35 वर्षापासूनच इथं घासलेला. म्हणून माझी विनंती आहे, जुने कार्यकर्त्याला जपा, नवीन लाईक घ्या, आमचं म्हणणं नाही. नवीन जेवढे येईल तेवढे घ्या, आमचंही आग्रह आहे. पण आपण बी नवीन घेत असताना आपल्या जुन्या कार्यकर्त्यालाही डावलण्याचं काम करू नये, अशी माझी खंत आणि माझा विनंती आहे. म्हणून मित्र हो, आपले जुने जे आहे ते जुनं ते सोनं म्हणते. ते जुने कार्यकर्ते आज मी पाहतो, मी आमचा कार्यकर्ता ऑफिस सांभाळतो 5-5 वर्ष आणि वेळेवर तिकीट जर कटली तर त्याला फार मोठा दुःख होते. म्हणून मी विनंती करतो, आपल्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचा काम आपण करावं. या माहूर किनवटमध्ये 2 जिल्हा परिषद आणि 4 पंचायत समिती आपण युती करावं नाही. युती जर केली आपल्यावर अन्याय होते काही लोकांवर. म्हणून शेवटी निर्णय तुमचा आहे, तुमच्या बाहेर आम्ही जाणार नाही. पण.